Merry
Merry
Christmas. आधीचे हँडरायटिंग बघा. We have holidays.
We ना
We have holidays.
have ना हम्म, इथं बसन का?
खाली लिह. We have holidays.
हा आज स्पेलिंग काय?
H O L I
Holy
D A
आयो day
D A Y S. Apostrophe नसतं, नुसतं डायरेक्ट एस. प्लुरल आहे, plural. Holiday, holidays. Till
Till का?
हां, टिल थर्टी फर्स्ट डिसेंबर.
तर मी एक लाईन सोडली.
काय नाही ना, काय होतं? Till thirty first December.
Till
Line सोडल्याचं काय म्हणायचं तुला?
आता मी इथं नाही केली, आता इथं.
काय लिहायचं? काय काय प्रॉब्लेम झाला काय
हो, आता इथं मी लाईन लिव केलेली आहे का?
त्याचं? काय मग मी कुठं काय म्हणले लाईनचं मधलंच? तुला काहीतरी वेगळं म्हणायचं होतं का?
टिल कळत
अगं, तुला काहीतरी वेगळं म्हणायचं होतं असं वाटतंय मला. मी सांगितलेलं लक्षात नाही आलं तुझ्या.
नाही.
टिल, हां, thirty first
पप्पा म्हणतो
thirty first December.
D से म
आ डी किती अजीब काढते.
We will visit.
We ना
We will try.
will Try ना
To visit.
To go visit.
नाही, टू व्हिजिट.
विजिटचं स्पेलिंग
काही सांग बरं तू.
पहिलं चुकलं ना?
बरोबर आहे. हां, काही पुढं.
विजिट विज
हां हां, जी एस ईच्या ऐवजी आय असतं. हां, तुमचा प्रयत्न चांगला आहे, बरोबर आहे. V I S I will try to visit some places.
We will try to visit
Some places.
some.
Places.
आता इथेच लाईन लिहूच करणार. थांब. पी ए.
येऊ दे ना खाली त्याचा दांडा.
मग आता इथं लाईन
येऊ दे, सोडून दे. शब्द तिथं लिहायचा नाही.
कोणाला तरी दाखवायचंय का?
नाही नाही, शब्द तिथं लिहायचा नाही ग. शब्द थोडी जागा सोडून लिहायचा, पुढं पुढं मागं. हिचं तसं येऊन द्यायचं खाली. Will try to visit some places.
Place
Yes.
S
टिंब.
टिंब म्हणजे
स्टॉप.
टिंब टिंब नका म्हणत जाऊ तुम्ही.
हां, I like to
I
like to play at beach. बीचचं काय स्पेलिंग आहे?
B E A C H.
Beach, बरोबर आहे. फुल स्टॉप.
आधीच करेक्ट आहे.
बरोबर, तुझं पण बरोबर आहे. Last year, L capital, last year comma
कसं?
खाली. हां, बरोबर. We had we had visited to to कुठल्या बीचला गेलतो आपण? Capital D.
B.
Diveagar ना, दिवेआगर नाव लिहावं लागेल ना.
बीचच लिहू का? अरे इरेजर कुठं आहे?
We have visited to Diveagar, capital D I V E dash Agar, E A A G A R,
E
A G
R
A G A R, beach
beach.
and Janjira Fort. हां, you you नाही, ए त्यालाच कर.
Jan
हां,
जन
जंजिरा कॅपिटल जोडूनच, मध्ये गॅप नाही द्यायचा. हां, असं दे, तसं चालतं. हां, Janjira, Ji Ra Fort, full stop.
कोणाला काही दाखवायचं नाही.
I like beaches. त्यालाच कर ना बी. हां,
हा एच.
सध्या खूप थंडी आहे का असं लिहिणार इंग्लिशमध्ये?
हम्म
सध्या खूप थंडी आहे.
अम, आता कोणतं गाणं सुरू होणार आहे? हम्म
हो का? कोणतं गाणं
बघा तुम्हीच,
कोणतं गाणं सांग.
बघा तुम्हीच. <laughs> सांगा.
आदित्य, तू सांग, सध्या खूप थंडी आहे याला इंग्लिशमध्ये काय म्हणणार? सध्या खूप थंडी आहे.
Nowadays, cold cold weather is going on.
किंवा
Are there now cold days?
अगं थांब थांब.
Cold days are beginning.
कळलं?
हम्म.
असं का म्हणतो?